महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, राहा बिनधास्त. 99.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी शिवारात लासलगाव शिर्डी रोडवर भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकनं दुचाकीला पाठीमागून दिलेल्या धडकेत ट्रकच्या चाकाखाली येऊन 35 वर्षीय महिला जागीच ठार झाली आहे. तर सुदैवानं पती बाजूला पडल्यानं तो बचावला आहे. दुचाकीवर पती पत्नी हे लोणी येथे आपल्या मुलीला भेटण्यासाठी जात असताना हा भीषण अपघात झाला असून सरत्या वर्षात सदर महिलेवर काळानं घाला घातल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की नाशिक जिल्ह्यातील वणी बाबापूर येथील 40 वर्षीय सुभाष गुलाब राऊत हे त्यांच्या 35 वर्षीय पत्नी आरती सुभाष राऊत यांच्यासोबत आज रविवार दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी दुचाकीवरून लासलगाव शिर्डी रोडनं लोणी प्रवरानगर येथे शिक्षण घेत असलेल्या त्यांची मुलगी श्रद्धा हीच भेटण्यासाठी जात असताना सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास ते कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी शिवारात आले असताना त्यांच्या दुचाकीला ट्रक क्रमांक MH 18 BG 6579 यानं मागून जोराची धडक दिल्यानं सुभाष राऊत व त्यांच्या पत्नी आरती राऊत हे खाली पडले. मात्र आरती राऊत या रोडवर पडून ट्रकच्या चाकाखाली आल्यानं त्या जागीच मयत झाल्या आहेत. तर सुभाष राऊत हे थोडक्यात बचावले आहेत. घटनास्थळावरून ट्रक चालक फरार झाला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा केला असून सदर महिलेचा मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी दाखल करण्यात आला आहे. सुभाष राऊत यांच्या फिर्यादीवरून तालुका पोलिसांनी ट्रक चालक योगेश सोनवणे, राहणार शहाजापूर, तालुका कोपरगाव यांच्या विरोधात भादवी कलम 304 अ, 279, मोटरवाहन कायदा कलम 184 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस करत आहेत. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.